मित्रांनो, आपल्यासोबत आहेत वीर नेताजी केसरी मैदानाचा आपल्या सर्वांचा लाडका प्रथम क्रमांकाचा मानकरी दशम हिंद केसरी बकासुर. मामा नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन झालेलं, काय सांगाल आज?
नियोजन त्यांनी फोन केला होता आणि मोन्या जगदाळे आणि संतोष मामा साळुंके त्या तिघांमध्ये नियोजन झालं होतं.
आज गाडी घाटाला कशी पडली काय?
घाटाला चांगली गाडी माफत पडली, सेमीकडे काढला, फायनलमधून काढला, एक नंबर झाला.
आणि बिंजोर गाजून घाटावरचं हेच आजचं पहिलंच मैदान आहे, काय सांगाल त्याविषयी?
हो. नाही, बैल दोन्ही साईडला आपला टॉपला पळतोय, आनंद आहे त्या गोष्टीचा.
सेमीला पण गाडी पब्लिकला होती एक नंबर तासावर काय?
हो नाही, कडाने आले की आपण म्हणजे समजून जायचं बाकी सेमी काढणार म्हणून.
आणि आत्ता फायनलला मागं होती गाडी जरा आणि निकालात मग
हो, ते खाली आकार असल्यामुळं थोडासा तर बैलांना पळताना आला डाव्या बैलाला, पण पुढं दोन्ही बैलांनी चांगली गाडी ओढून एक नंबर केला.
कॉमेंटेटर पण म्हणले निकालाचा बादशाह आहे तो.
हां, आहेच पहिल्यापासून.
म्हणजे जरी निकाल रेष आली की हा तोंड हे करतोय.
हो.
काय सांगाल आज मैदानाविषयी, आज कसं झालंय मैदान?
नाही, मैदान एकदम रितसर घेतलं, तिन्ही फेरे आणि पारदर्शक मैदान घेतलं आणि उजेडात फायनल झाला.
आयोजकांबद्दल काय सांगाल काय?
नाही, आपण दरवर्षी खेळतो इथं, आपल्याला आयोजकांचं माहिती आहे, दरवर्षी उजेडात फायनल वगैरे सगळं, आणि कुणावरती अन्याय नाही.
आणि आपलं बकासूरचं नियोजन कसं काय असणार आहे काय?
आता बैल तिकडं छत्रपती संभाजीनगरला जातोय का कराडला येतोय ते येऊन मामांनी सांगितलेलं नाही, बघू आता सांगेन मैदानाच्या आदल्या दिवशी सांगेन बाईट देईल.
आणि अमर ड्रायव्हरांविषयी काय सांगाल काय?
नाही, सगळ्यांना बैल आता पळतोय आपला, सगळ्यांना टेक्निक बसली, त्यामुळं आपण सगळ्यांना चान्स देतो आणि अमरवर आपला विश्वास आहे. आज तो कराडवरून आला इथं गाड्या आणा, आम्ही बोलवलं म्हणून आता आम्हाला पण त्याच्याबद्दल काहीतरी वाटतं म्हणून त्याला बोलवलं आम्ही. बैल पळतो चांगला तिन्ही फेरे त्याला कडनी पण आज पहिल्यांदा अमरने कडनी डावीने बैल आणला.
कसे सांगाल काय गाडी वगैरे पळली म्हणजे त्या?
<laughs> मस्त गाडी पळाली, फायनलला जास्त स्पीड लागला.
रणजित सर पण आलेले ह्याला सुट्टीला होते, म्हणजे गटाला बघितलं मी.
हो, नाही सर असतात, सर आता मॅनेजरच आहे बैलाचे, दर मैदानात असतात. मॅनेजर म्हणण्यापेक्षा मालकच आहे ते.
म्हणजे सरांच्या नियोजनाच.
हो, सर मामा हे दोघं मिळूनच नियोजन करतात बैलाचं, बाकी नाही कोण लक्ष घालत.
आणि आता 31चं जे मोठं मैदान येतं इकडचं आटपाडीचं, त्या मैदानात बकासूर दिसणार आहे कसं काय?
तेच माहीत नाही अजून, मामांनी नाही सांगितलेलं. छत्रपती संभाजीनगरचं नियोजन झालं होतं.
धन्यवाद मामा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल.
धन्यवाद.
मित्रांनो, आज भिवरीमध्ये वीर नेताजी केसरी जे मैदान झालं, या मैदानातील प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला प्रसिद्ध बैलगाडी मालक रणजित शेठ गिसरे यांचा सोन्या आणि या गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर. नमस्ते, काय सांगाल आज कशी पद्धतीने जोडी पळाली?
नमस्कार. गाडी पळायला चांगली.
हा.
गटाला गाडी सुट्टीच लागली, सेमीला पण कडवती, पण काय कडन तो बैल पळतो, त्यामुळे काय.
आज विशेष म्हणजे तुम्ही बकासूरची गाडी चालवताच नेहमी आणि आजची जी सेमी फायनल होती, जे कडेने तुम्ही गाडी चालवली आज, काय सांगाल त्या स्पीडच्या विषयी काय सांगाल?
हो चालू. हो, स्पीड लागलं सेमीला जास्त गाडी पळाली, फायनलपेक्षा म्हणशीला तर सेमीला गाडी लय पळाली कडनं.
सेमीला म्हणजे फायनलला पण गाडी थोडीशी मागं होती.
हां मागं होती पण पळाली चांगली गाडी, गाडीमध्ये होती त्यामुळे गाडी लगेच बैलांनी वरट्याक टाकल्या गाड्या.
आपल्या समोर तिकडे प्रसिद्ध समालोचक आहेत रणजित सर बनसोडे. काय सांगाल रणजित सर, कशा पद्धतीनं आजचं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन चांगलं होतं. मोने बोनचा आमच्या फोन आला, मोने बोन सांगितलं की असं असं रणजित शेटना बैल द्यायचा आहे म्हणून.
हा हा बऱ्याच दिवसातनं मुलाखत होती, बऱ्याच दिवसातनं भेट होती रणजित सर.
बरं दिवसांनी तुमचं जरा तुम्ही आमच्या नाराज झाला, त्यामुळे बऱ्याच दिवसांना वेळ झाली आपली.
<laughs> मी नाराज नसतो, तुम्हाला माहित असेल, कल्पना असेल काही गोष्टींची.
नाही, ही दोन्ही मालकं बऱ्याच दिवसापासून एकत्र येण्याचा प्रयत्न करतात.
हा हा
किरकोळ गैरसमज, किरकोळ गैरसमज पुष्कळ मैदान झाले होते, त्यामुळे दोन्ही मालकं थोडीशी वेगळी होती.
गैरसमज, बर बर हा बर बर
पण आमचा सहकारी बकासूर कायम सोबत असतो, मोन्या जगदाळे, त्यांनी दोन्ही मालकी एकत्र केली.
हा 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 संवाद ज्यावेळेस साधला जातो त्यावेळेस गैरसमज दूर होत असतात.
100% 100% दोन्ही मालकांच्या मनात होतं, यांच्या बी प्रामाणिक इच्छा होती बकासूर पळायचं.
हा पहिलं पाऊल कुणी टाकलं?
शेटचाच फोन आला मोन्या जगदाळ्याला आणि मोन्या परत आम्हाला फोन आला की असं असं त्यांचं म्हणणं आहे, तर ते म्हणले करू म्हणले आपण, काही विषय नाही.
हा हा बर बर
पण थोडेसे फक्त आपलं किरकोळ गैरसमज होते, पण मोन्याने ते दूर केले आणि आज पायरा झाला,
बर बर संवादातनं दूर झाली आणि गुलाल झाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
एक नंबर झाला, काही विषय नाही.
असा सगळ्यांनी संवाद साधायला हवा का?
नाही, बैलगाडी क्षेत्रात कोणी कोणाचं वैर नसतेच, सगळ्यांनी आपलं मिळून मिसळून सगळं हे केलं तर सगळं काय साध्य होतं आहे.
बरोबर. महाराष्ट्रातला टॉपचा नंदी म्हणून दशम हिंद केसरी बकासूरची ओळख आहे. तुमच्याकडे बकासूरच्या नियोजनाची बरीचशी सगळी सूत्र आहेत. काय आगामी नियोजन काय असेल बकासूर?
आगामी नियोजन होतं संभाजीनगरला, परंतु रात्री थोडासा हे झालं आहे, चेंज करून आम्ही 31 तारखेला आटपाडीला जे मैदान होणार आहे, आटपाडीचं मोठं जे रकमेचं 5 लाखाचं मैदान आहे, त्या मैदानाला बकासूर 31 तारखेला पळणार आहे.
हा बर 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 मित्रांनो, त्या 31 तारखेला त्या ठिकाणी किंवा ऐनवेळेस बदल सुद्धा होऊ शकतो नियोजनामध्ये काही जरी झालं.
नाही नाही, 31 तारखेला आटपाडीलाच हां पळणार आहे.
आटपाडीलाच फिक्स आहे. आणि काय सांगाल, त्याला साहेब नामकरण करण्यात आले, साहेबला काय, साहेबाविषयी काय सांगा?
राजकारणामध्ये सगळ्या गोष्टीचं परिवर्तन करणारा एक माणूस आहे शरदचंद्रजी पवार साहेब. तसंच बैलगाडी क्षेत्रामध्ये काहीतरी वेगळं घडवून आणणारा एकच माणूस आहे बकासूर, म्हणून आमचे राहुल गोरे मित्र, राहुल गोरेंनी त्याला पदवी दिल्या साहेब म्हणून.
हां साहेब म्हणून.
हो,
चला, तुम्हाला शुभेच्छा आगामी मैदानासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आहोत आता सध्या भिवरी पठारवाडी या मैदानावरती आणि मित्रांनो, या ठिकाणी वीर नेताजी केसरी 2025 हे भव्य दिव्य असं मैदान भिवरीकरांनी आयोजित केलं होतं. या मैदानातला एक नंबरचा मानकरी आहे रणजित शेठ घिसरे यांचा सोन्या. आणि आपल्या समवेत हे दादा, दादा तुमचं नाव सांगा.
सौरभ चव्हाण.
काय सांगाल, कशा पद्धतीने आजचं मैदान पार पडलं?
आमची एकच इच्छा होती, ती पण शेटने पुरी केली. बैलानं बकासूरच्या ह्याच्यात पाळावं. माझी इच्छा होती 5 तारखेला शेट म्हणलं थांब, गावचा अड्डा आहे, लवकरच तुझी इच्छा पुरी करतो.
बर.
आणि शेटने माझी इच्छा पूर्ण केली आणि जेवढी मायाबर आहेत त्यात आमच्यावर असतात, बैलाबर असतात, सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली आणि आज एवढा आनंद आम्हाला कधी झाला.
असाच आहे का तो स्वभाव, असाच आहे का सोन्याचा?
हो, सोन्या असाच.
कुठली खरेदी सोन्याची काय?
सोन्याची शेट रणजित शेटनेच केलेली आहे स्वतः.
कुठल्या कुठल्या भागात?
पंढरपूर भागातून शेटने आणला होता.
आणि त्याच्या आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानामध्ये तो फायनलचा मानकरी राहिलेला आहे तो?
बैल आदत वयात जाईल त्या मैदानात बैल राहत होता.
हा.
अपवाद सोडला तर एखाद्या मैदानात काहीतरी 19-20 झालं तर नाही, जाईल त्या बैलात आदत मध्ये बैलानं धुमाकूळ केलाय.
बर.
बैल मध्ये मध्यंतरी पायाची दुखापत झाली म्हणून बैल थोडा थांबला, पण जेव्हा बैल बाहेर काढला तेव्हापासून बैल गुलाला चालू झाला.
आता बैल कुणाकडे आहे, कसा असतो, कुणाकडे सांभाळायला?
बैल रेटऱ्यात गुंडाभाव आणि आमचं संदीपभाव यांच्याकडे बैल असतो, दोघांच्याकडे बैलाचं सगळं.
अरे कडावचा राजा, कडावचा राजा पण त्याची.
हा यांच्या दावणीला आणि गुंडाभावांच्या आपल्या त्यांचं सगळं, त्यांच्या यानं बैलाचं सगळं असेल, व्यायाम असेल, काय असेल सगळं हे करतात.
बर बर. अहो अभ्यासू अभ्यासू माणसं आहेत ती रेटरेतली, एकदम अभ्यासू बैल उजेडात.
आबी करतो. हो हो हो. बैल आमचं, मी स्वतः वडगावचा, पण आमचा कुठला जरी बैल असला तरी गुंडाभाव आणि यांच्या ह्याच्यातच सगळे आमचे बैल, आमचे काय असेल ते यांच्या नियोजनानं होतं.
विशेष म्हणजे आज गट जबरदस्त काढण्यात आला होता. त्यानंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती सेमीफायनलची. कडनी सेमीफायनलमध्ये तुम्ही पळून फायनलसाठी पात्र राहिलास. काय सांगाल कडेच्या तासाच्या विषयी?
आज सकाळीच गाडीत आमच्याबरोबर बकासूरबरोबर आमचे रणजित सर असतात. रणजित सरांनी आम्हाला सकाळी गाडीत बसल्या बसल्या सांगितलेलं, आज एक नंबर करताय, काय टेन्शन घेऊ नका. जसं रणजित सर बोललं तसंच आज झालं.
म्हणजे रणजित सर बनसोडे, रणजित सर बनसोडे प्रसिद्ध समालोचक आहेत.
हा, रणजित सर बनसोडे.
त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं. आणि बऱ्याच बऱ्याच दिवसापासून तुमची पण इच्छा होती, तुम्ही बऱ्याच वेळा बोलून दाखवलं.
होय, शेटने आम्हाला सांगितलेलं मागच्या मैदानात, गराड्याच्या मैदानात दोन्ही गाड्या राहिल्या, ह्या पण बैल राहिला आणि शेटचा मोठा बैल पण राहिला. शेटने त्या दिवशी तुमच्या मुलाखत सांगितलं लवकरच मोठा धमाका करणार, आणि शेटने तसे ही पण केलं.
मोठा दमा.
आमची जेवढी इच्छा होती, आमचं जेवढं स्वप्न होतं, शेटने आमची इच्छा पण पूर्ण केलं आणि स्वप्न पण पूर्ण केलं.
विशेष म्हणजे रणजित शेठ हे बैलगाडी शर्यत क्षेत्राला परिचित होते, मात्र मीडियामध्ये कधीच आले नव्हते. त्यावेळेस त्या दिवशी झाली ती पहिली मुलाखत आहे रणजित शेठ यांची. आणि
हो, शेट प्रसिद्धीच्या जास्त याला लागत नाही, शेट प्रसिद्धीच्या ह्याला जास्त हे करत नाही.
हा बर,
जेवढं शेट म्हणजे बैल पळा पाहिजे, शेटचं एकच म्हण, गुलाला बैल राहिला पाहिजे.
बैल पाहिजे एकच. बरोबर. आता मित्रांनो आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अजित शेठ नलवडे. मित्रांनो तुम्ही ह्यांचा व्हिडिओ पाहिला असाल सोशल मीडियावरती, गराडीच्या मैदानात दोन गाड्या फायनलला राहिल्यानंतर तो व्हिडिओ शूट झाला होता आणि तो व्हिडिओ मिलियनच्या घरात आहे. अतिशय तो आनंद जो आहे तो बैलगाडी शर्यत क्षेत्रातला कुणी जरी तो व्हिडिओ पाहिला तर त्याचं मन आनंदानं उत्साहानं फुलून जातं. काय सांगाल त्या व्हिडिओच्या विषयी?
तो आनंद आमचा वेगळाच होता.
हा?
दोन्ही गाड्या आमच्या एकाच मालकाच्या फायनलला राहिल्या, त्यामुळे आम्हाला तो आनंद लय मोठा होता.
हा. मला पुढे गेलेलो सासवडला, तिकडून आणलं तुम्ही गाडी बसून हा?
हो. <laughs> आज आम्हाला आनंद फक्त एकाच गोष्टीचा झाला, आम्ही बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, त्या देवाबरोबर पळून आम्ही एक नंबर केला.
रणजित
आणि सर्वप्रथम मी मोहिल शेटचं आणि माझा मित्र आहे मोने भाऊ जगदाळे, तो आपला खास आहे, जिगरी आहे, त्यांनी आम्हाला एका शब्दावर एकच फोन केलता, एका शब्दावर बैलाला आम्हाला हा म्हणला म्हणला गाडी आपण हाणू.
बर. जिगरी यार. स्वप्न होतं रणजित शेठचं, काय सांगाल त्याच्याविषयी?
स्वप्न होत नाही, शेटचं स्वप्न होतं की आपल्याला एकदा तरी पळायचं, पण आमच्या स्वप्नांना असं काही लय त्रास नाही झाला.
हम्म.
मोन्या भाऊ जगदाळे आमचा, आमच्या सर्व ग्रुपचा, आमचे रणजित शेटचे बास आहेत आशू जगदाळे, त्यांच्या गावाला येतो, त्यांनी एका मिनिटात फोन केला शेटनी की बाबा बैल पाहिजे, गावचं मैदान आहे, त्यांनी लगेच आम्हाला म्हणला हाणू गाडी आपण.
हम्म, हम्म. हे सगळं घडत असताना कुठेतरी रणजित शेठ यांनी आजपर्यंत केलेले चांगल्या कामाची पोचपावती मिळते का?
खरा माणूस,
हा,
100% दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस कोण असेल तर रणजित शेठ.
बैलगाडी क्षेत्रातला राजा माणूस.
रणजित शेठ गिसरे. चला मित्रांनो, आता आपल्याला आगामी मैदानामध्ये सोन्या चांगला जबरदस्त असा धुमाकूळ घालताना दिसेल.
रणजित शेठ.
आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात?
डबल धमाका आता, डबल
परत डबल धमाका,
डबल धमाका.
धमाका.
सारखेच धमाके देतात रे.
नाही नाही, तेवढं तर होणार ना. बैलगाडी क्षेत्रात कधी कुणी काही करू शकतो.
बरोबर आहे,
आज तुम्ही जिंकणार आहे तर उद्या दुसरा जिंकणार आहे, पण आमचा एक दिवस आला आज, अजून डबल धमाका 100% होणार.
बरोबर आहे. निश्चित तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.
आभारी आहे.
ओके, आभार आहे.
आभारी.